नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील ज्या सरपंचाची म्हणजे संतोष देशमुख नावाच्या सरपंचाची जी हत्या झालेली आहे निर्घृणपणे, तर त्या हत्येनंतर तर संपूर्ण महाराष्ट्रच हादरलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रावरती हे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. परंतु मित्रांनो, या हत्येनंतर काय घडत आहे म्हणजे हत्येनंतर जे काही बीड जिल्ह्यामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे, बीड जिल्ह्यामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे तर ते खूप भयानक आहे. तर याचबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया की धनंजय मुंडे यांचा काही या हत्येसोबत काही आधार आहे का, किंवा धनंजय मुंडे यांनी जे काही बाईट दिलेलं आहे हत्येनंतर जे धनंजय मुंडे यांनी मीडियासमोर बाईट दिलेलं आहे तर त्यातले दोन चार मुद्दे आपण जाणून घेऊया की धनंजय मुंडे यांनी अशी बाईट का दिली, याच्यावरती सर्वसामान्य व्यक्तीला आता संशय व्यक्त होत आहे किंवा सर्वसामान्य व्यक्तीला प्रश्नचिन्ह पडत आहे की धनंजय मुंडे असं कसं बोलू शकतात. तर मित्रांनो, मी कविताने स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम जे काही प्रकरण घडलेलं आहे तर त्या प्रकरणामध्ये आपल्या चॅनलमार्फत आपण जाहीर निषेध करतो आणि जे काही धनंजय मुंडे यांनी बाईट दिलेली आहे तर त्यामधून पहिलं वाक्य धनंजय मुंडे असं बोलतात की ही जी काही हत्या घडलेली आहे तर ती हत्या व्यवहारातून घडलेली आहे. मग धनंजय मुंडे साहेब जर या हत्येला व्यवहारातून घडलेली घटना म्हणताय म्हणजे धनंजय मुंडे यांना असं म्हणायचं आहे की राजकीय कारण नाहीये तर व्यवहारातून ही घटना घडलेली आहे. म्हणजे जे सरपंच होते तर या सरपंचांचं ज्यांनी मारलेलं आहे सरपंचाला तर त्यांच्याशी व्यावहारिक संबंध होते आणि यांचा व्यवहार बिघडल्यामुळे त्यांनी त्यांची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. तर मग मित्रांनो, धनंजय मुंडेंनी हे स्पष्ट करून सांगावं की ते सरपंच जे होते संतोष देशमुख सर, तर यांच्याकडे किती प्रॉपर्टी होती किंवा यांच्याकडे काही कारखाने होते का, यांच्याकडे काही मालमत्ता होती का, की त्या मालमत्तेवरून किंवा त्या प्रॉपर्टीवरून यांचे व्यवहार बिघडले, यांचे व्यवहार बिनसले आणि त्या व्यवहारातून यांची हत्या निर्घृणपणे एवढी हत्या करण्यात आली, याचं उत्तर मात्र धनंजय मुंडे यांनी नक्कीच द्यावं. तर मित्रांनो, त्यानंतर दुसरं जे आहे तर ते वाल्मिकी कराड यांच्यावरती जो खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे बीड जिल्ह्यामध्ये तर त्याबद्दल सुद्धा वक्तव्य धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे वाल्मिकी कराड कोण आहे तर हे समजून घ्यायचं म्हटल्यानंतर धनंजय मुंडे यांचा राईट हँड म्हणून वाल्मिकी कराड यांना ओळखलं जातं आणि मग हे वाल्मिकी कराड यांच्यावरती जो खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे तर मग या खंडणीच्या गुन्ह्यामुळे किंवा या खंडणीमुळे जर सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली असेल तर वाल्मिकी कराड यांना नक्कीच सजा होईल किंवा नक्कीच शिक्षा होईल आणि नसेल झालेला तर त्यांना माफी मिळेल. परंतु मित्रांनो, मग आता धनंजय मुंडे हे वाल्मिकी कराड यांना वाचवण्याचा प्रयत्न करताय का? म्हणजे धनंजय मुंडे यांना जर खंडणी वरून जर प्रकरण एवढं चिघळलं असेल तर मग वाल्मिकी कराड यांच्या खंडणीला धनंजय मुंडे हे व्यवहाराचं नाव कसं देऊ शकतात? म्हणजे धनंजय मुंडे हे एवढे मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी एवढं राज्य चालवण्याचं काम, बीड जिल्हा चालवण्याचं काम केलेलं आहे. मग धनंजय मुंडे यांना खंडणी आणि व्यवहार यातला फरक समजत नाहीये का? खंडणी खंडणीच्या जागी असते, व्यवहार व्यवहाराच्या जागी असतो, हे सुद्धा यांना म्हणजे एवढं समजण्या इतके सुद्धा हुशार नाही आहेत का? तर असं कुठेतरी सर्वसामान्य जनतेला असा प्रश्न पडत आहे की धनंजय मुंडे हे वाल्मिकी कराड यांचा राईट हँड, धनंजय मुंडे यांचा राईट हँड वाल्मिकी कराड असल्यामुळे यांना वाचवण्यासाठी धनंजय मुंडे हा खेळ खेळत आहे का? हा सुद्धा मोठा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पडतो. आणि मला मित्रांनो हे सांगायचं आहे की सर्वांच्या म्हणजे राजकारणाच्या पलीकडे आपण जातीपातीच्या पलीकडे जाऊन या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. असं नाही की जी व्यक्ती मृत पावलेली आहे किंवा ज्या व्यक्तीचा खून झालेला आहे म्हणजे हे जे काही सरपंच होते तेच नाही नव्हे तर इतर कुठल्याही बाबतीत आपण तोच विचार केला पाहिजे की जर एखाद्याची हत्या झाली तर ती व्यक्ती आपल्या जातीची आहे का, आपल्या समाजातील आहे का, हे पाहण्यापेक्षा ती एक व्यक्ती आहे, एक माणुसकी म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे, ना की आपला समाज, आपली जात, आपला धर्म हे न पाहता त्याच्या पलीकडे जातीपाती पलीकडे जाऊन आपण त्या व्यक्तीचा खून झालेला आहे, ती व्यक्ती आपल्याच समाजातील आहे, आपल्याच कुटुंबातील एक व्यक्ती समजून आपण त्यांचं दुःख व्यक्त केलं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि धनंजय मुंडे हे विसरत आहे की बीड जिल्ह्यातील ही व्यक्ती होती आणि बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे कार्यरत आहे किंवा यांना पालकत्व भेटलेलं आहे, तर मग धनंजय मुंडे असं कसं वक्तव्य करू शकतात? त्यानंतर धनंजय मुंडेंचं तिसरं जे वक्तव्य आहे ते म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात खून होत असतात. म्हणजे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये खून होत असतात, दंगल होत असते, मग तुम्ही बीडलाच बिहार का म्हणतात, असा एक महत्त्वाचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. तर मग धनंजय मुंडे यांना ही गोष्ट एवढी साधी सोपी वाटते का? एका व्यक्तीचा एवढा निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे आणि धनंजय मुंडे याला एवढी साधी गोष्ट घेताय का? म्हणजे धनंजय मुंडे यांना असं म्हणायचं आहे की राज्यामध्ये म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा गोष्टी होत असतात, त्यात काय एवढं, असं धनंजय मुंडे यांना म्हणायचं आहे का? धनंजय मुंडे हे या गोष्टीला सिरियस घेतच नाहीये. धनंजय मुंडे यांच्या अजूनही लक्षात येत नाहीये की हा खूप मोठा गुन्हा झालेला आहे. धनंजय मुंडेंच्या हे लक्षात येत नाहीये की एका व्यक्तीची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि या हत्येमागचं जे काही कारण आहे ते त्यांच्या लक्षात येत आहे, परंतु ते नासमज होण्याचं रूप घेत आहे का, हे सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे धनंजय मुंडे याला खूप साधी आणि सरळ गोष्ट समजताय, हे सुद्धा त्यांचं खूप चुकीचं वक्तव्य आहे. आणि त्यानंतर मित्रांनो धनंजय मुंडे यांनी असं सांगितलेलं आहे की इथे बीड जिल्ह्यामध्ये जी काही हत्या झालेली आहे त्या हत्येला तुम्ही राजकीय वळण देत आहेत किंवा तुमचीच राजकीय पोळी भाजत आहेत का, असाही प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी केला किंवा असंही वक्तव्य धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे.
त्यांच्या बाईटमध्ये. पण मित्रांनो, मला धनंजय मुंडे यांना एक प्रश्न विचारायचा आहे की एका आईचं लेकरू मरण पावलेलं आहे, एका आईच्या लेकराचा खून झालेला आहे, एका पत्नीच्या नवऱ्याचा खून झालेला आहे, एका लेकराच्या बापाचा खून झालेला आहे, एका गावातील सरपंचाचा खून झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे माणुसकीतला माणूस मेलेला आहे किंवा माणुसकीतला माणूस मरण पावलेला आहे आज, आणि तुम्ही याला राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करत आहात. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का, ज्यावेळेस आपण नागरिकत्व म्हणजे आपण आपल्या जिल्ह्यामधून आपल्या गावातून एक व्यक्ती निवडून देत असतो. आत्ताच निवडणुका झालेल्या आहे आणि तुम्हाला सुद्धा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून आपण एक नागरिक निवडून देत असतो, कारण आपण त्याच्याकडे आपला हक्क मागू शकतो. आणि मग आता बीड जिल्ह्यातील जे काही सदस्य आहेत त्यांनी जर या आईच्या लेकराला, या बायकोच्या पतीला, नवऱ्याला किंवा त्या मुलांच्या बापाला न्याय मिळवून देण्यासाठी जर ते रस्त्यावरती उतरले असतील, त्यांच्या गुन्हेगाराला शिक्षा व्हावी यासाठी जर ते रस्त्यावर उतरले असतील, तर यात राजकारण कुठं येतं? यात राजकारणाचा कुठलाही संपर्क नाही किंवा या आईला किंवा त्या बायकोला किंवा त्या मुलांना किंवा त्या बीड जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला, बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व समाज आक्रमक झालेला आहे. तर या सर्व समाजाला महत्त्वाचं आहे ते म्हणजे त्या सरपंच जे आहेत त्यांना न्याय मिळवून देणं, त्यांच्या गुन्हेगाराला शिक्षा देणं, यासाठी आज सर्व समाज हा रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि धनंजय मुंडे हे जे काही न्याय मागत आहेत त्यांना राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करत आहात. येथे सुद्धा धनंजय मुंडे यांची खूप मोठी चूक झालेली आहे. आणि धनंजय मुंडे हे का विसरताय की तुम्हाला बीड जिल्ह्याचं पालकत्व आहे, तुम्ही मंत्री आहात, एक या अगोदर सुद्धा तुम्ही मंत्री होते आणि आता सुद्धा तुम्ही मंत्री होणार आहात, आणि मग तुम्हाला हे वक्तव्य शोभतं का? तुम्ही किती म्हणजे जी काही बाईट दिलेली आहे त्यामध्ये खूप खूप चुकीची बाईट दिलेली आहे आणि यानुसार सर्व बांधव म्हणजे सर्वच नागरिक तुमच्यावरती नाराज आहेत. म्हणजे आपली व्यक्ती जवळच्या व्यक्तीवरती जर गुन्हा दाखल होत असेल किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला वाचवण्यासाठी जर तुम्ही हे सर्व काही कृत्य करत असाल किंवा हे सर्व काही बाईट देत असाल तर हे खूप चुकीचं आहे, कारण जनतेने तुमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि तुम्हीच जर त्या जनतेचा निराधार करणार असाल, विश्वासघात करणार असाल तर हे तुम्हाला खूप जड जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, धनंजय मुंडेंचा किती चुकलं? धनंजय मुंडेंनी दिलेल्या बाईटमध्ये खरोखर तथ्य आहे का किंवा खरोखर त्यांनी चुकीची बाईट दिली का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.